RTI कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते जमीर तांबोळे यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत असलेले झोपडपट्टी असो वा प्रभाग असो, यांचे जे शौचालय आहेत त्या संदर्भात यांनी मुद्दा उचललेला आहे. तर त्या संदर्भात आपल्याला काय म्हणायचं आहे?
नमस्कार, मी अशोक धायगुडे, शहर प्रमुख, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने माननीय जमीरभाई तांबोळे यांच्या ह्या आंदोलनाला मी पाठिंबा दर्शवतोय. त्याचं कारण असं की त्यांनी जे मुद्दे उपस्थित केलेत त्यांचे मुद्दे असे आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील सार्वजनिक शौचालय मुतारी यात करोडो रुपये खर्च होऊन सुद्धा त्याची अवस्था काय तर ते तुम्हाला पाठीमागच्या फोटोमध्ये दिसतंय. म्हणजे आपले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त आणि त्यांचं कुटुंब, त्यांच्या बायका पोरा ह्या अशा शौचालयासाठी जाऊ शकतात का, हा कळीचा मुद्दा आहे. आपले आमदार, आपले माजी नगरसेवक यांच्या आया बहिणी अशा प्रकारच्या शौचालयात जाऊन शौचालयाला बसतील का? मग गरिबांनी का असल्या शौचालयाचा वापर करायचा? गरीब लोक ही काय माणसं नाहीत का? आणि मुळात पिंपरी चिंचवड शहराला भाजपचे 5 आमदार आहेत. भारतीय जनता पक्षाचे 5 आमदार असताना भारतीय जनता पक्षाचे 70पेक्षा जास्त नगरसेवक मागच्या वेळेस होते. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सगळ्याच पक्षाचे नगरसेवक होते. एवढे नगरसेवक असताना सुद्धा पिंपरी चिंचवड शहरात एवढे मुद्दे असूच कसं काही शकतात? आणि आता येत्या 2-4 महिन्यात पिंपरी चिंचवड शहरात निवडणूक आहेत, तर कुठल्या तोंडाने ही लोक मतं मागणार आहे जनतेला? असंख्य मुद्दे पडलेत. मुताऱ्यांमध्ये, संडासांमध्ये ह्यांनी करोड रुपये खाल्लेत. आपण जर बघितलं तर 1-1 कोटी रुपये मुताऱ्यांच्या साफसफाईवर खर्च केलेत. मुळात 3-4 लाख रुपयात मुतारी बनवून तयार होती आणि त्याच्या मेंटेनन्ससाठी तुम्ही करोड रुपये खर्च करताय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जुना आयुक्त पाहिला शेखर सिंग, हा हजारो कोटी रुपये खाऊन गेलेला आहे. आणि खाऊन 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 ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका आज कर्जबाजारी करून टाकली. आणि जनतेच्या सर्वांच्या मागण्यासाठी आमचे जमीर भाई गेल्या 3 दिवसांपासून या ठिकाणी उपाशी बसलेले आहेत. त्यांची प्रकृती खालावली. तर माझं एक पिंपरी चिंचवड प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी, हा एक माणूसच आहे, तुम्ही हा माणूस मुस्लिम धर्माचा आहे म्हणून त्याच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करताय का? हा एक अतिशय कळीचा मुद्दा आहे. केवळ फक्त मुस्लिम समाजाचा माणूस आहे म्हणून त्याच्या मागण्याकडे लक्ष द्यायचं नाही, असंच एकंदरीत या ठिकाणी दिसतंय. लवकरात लवकर त्यांच्या मागण्यांवर चौकशी व्हावी आणि त्यांचं उपोषण हे लवकरात लवकर संपून त्यांना योग्य ती कारवाई होईल असं आश्वासन द्यावं, अशी मी पिंपरी चिंचवड प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.